ना पुलाखाली एका बलकरच्या धडकेत दुचाकीवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाला या अपघातात श्रीकांत राजेंद्र गुंड वय तीस राहणार हगलूर उत्तर सोलापूर याचा मृत्यू झाला तर अतुल शिवदास ढवळे वय सदोतीस राहणार हगलूर उत्तर सोलापूर हा जखमी झाला आहे ही घटना सोमवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली या प्रकरणी बल्कर चालक प्रेमचंद नेवाड वय पन्नास राहणार राजस्थान याच्यावर मंगळवारी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे सोमवारी रात्री साडेसातच्या सुमारास तुळजापूर नाक्यावरून बलकर गाडी पुणे रोडकडे जात असताना त्याची धडक ही सोलापूरहून हगलुरला जाणाऱ्या ढवळे यांच्या दुचाकीला बसली या धडकेत दुचाकी चालक ढवळे लांब फेकले गेले तर दुचाकीवर पाठीमागे बसलेला गुंड हा चाकात अडकला यावेळी त्यांच्यासोबतच दुसऱ्या दुचाकीवर जाणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनी जखमींना खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले यात श्रीकांत गुंडच्या हाताला आणि छातीला गंभीर इजा झाल्याने त्याचा मृत्यू झाला तर ढवळे यांच्यावर उपचार सुरू आहेत घटनेची माहिती कळताच जोडभाई पोलीस ठाण्याचे हवालदार निलेश साळुंके यांनी पूर्ण कार्यवाही केली या घटनेचा तपास साळुंकेस